जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आलेली ही बातमी सध्या संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी आहे. अजित पवारांच्या अपघाताबाबत आजपर्यंतचा सगळ्यात मोठा खुलासा करण्यात आला आहे. रोहित पवारांच्या म्हणण्यानुसार हा अपघात 100% घातपाताचा होता आणि त्यांनी थेट तीन नावं उघड केली आहेत. राज्याच्या राजकारणाला खळबळ उडवून टाकणारी आणि सगळ्यांना थक्क करणारी ही बातमी महाराष्ट्र सरकारसुद्धा थांबवू शकलेलं नाही. अजित पवारांच्या मृत्यूबाबत नेमके काय माहिती आहे, कोण जबाबदार आहे, याचा सविस्तर तपशील रोहित पवारांनी आजच्या पत्रकार परिषदेत दिला. राज्यातील राजकारणावर या खुलाशाचा प्रचंड परिणाम झाला आहे. रोहित पवारांचं आजचं प्रेझेंटेशन पाहून संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे आणि लोक त्यांच्यावर कौतुक व्यक्त करत आहेत. अतिशय ठामपणे रोहित पवारांनी आपल्या काकांच्या मृत्यूबाबत जी माहिती दिली त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र आज त्यांना मानतोय. रोहित पवारांचे म्हणणे आहे की हा घात 100% खरंच झाला आहे. त्यांनी उघडून विचारले की दादांचा दौरा का बदलला, विमानाची वेळ का बदलली, पायलट का बदलला, हे सगळं कुणाच्या सूचनेवर झालं? रोहित पवारांनी त्या कंपनीला थेट प्रश्न विचारले, पायलट का बदलला, दौरा का बदलला? अगोदर हा दौरा खाजगी विमानाने चालत होता, मग विमानाचा निर्णय कुणी घेतला? याबाबत त्यांनी सर्वात मोठं अपडेट दिलं. दृश्यमानता कमी असतानाही मुंबईहून विमान का टेक ऑफ झाले? बारामतीत तिथे धुकं प्रचंड होतं, तरीही विमान का उतरवणे गेले? सकाळी 7 वाजताच इथे धुकं आहे असा मेसेज पोहोचला होता, तरी हा निर्णय का घेण्यात आला? मग मुंबईहून हे विमान का टेक ऑफ केले, असा खणखणीत प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केला. यानंतर महाराष्ट्राला आणखी गंभीर प्रश्न समोर आला. दादांचा 100% घात झाला होता का? केंद्रीय विमान मंत्रालयाचा अहवाल, ATC ट्रान्स्क्रिप्टमधील वेळेतील विसंगती, विमान कंपनीची माहिती आणि ADC ट्रान्स्क्रिप्टमधील वेळेतील फरक यावर रोहित पवारांनी सनसनाटी आरोप केला. रनवे 11वर विमान उतरवण्याचा दोन वेळा आग्रह का केला गेला, जेव्हा रनवे 29 अतिशय सपाट आणि विमान उतरवण्यासाठी सुरक्षित होती, हे देखील त्यांनी उघड केले. विमान आधीच कमी उंचीवर आणले गेले, हे का झाले, असा प्रश्न त्यांनी ठामपणे विचारला. शेवटच्या काही मिनिटात पायलटने का एकही शब्द बोलला नाही? नेमकं पायलटला हे घडवून आणायला सांगितलं गेलं होतं का, असा गंभीर मुद्दा त्यांनी उपस्थित केला आहे. असा थेट प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केला आहे. फ्लाईट रडारचा डेटा एक मिनिट आधीच का बंद झाला? हा डेटा नेमका कुणी बंद पाडला, यावरही त्यांनी कंपनीला प्रश्न विचारला. त्याही पुढे जाऊन रोहित पवारांनी तीन महत्वाची नावं सांगितली आहेत. त्यांनी स्पष्ट केलं की अजित पवारांचा अपघात नसून हा एक घातपात होता आणि या घातपातासाठी जबाबदार कोण असू शकतो, यावरही त्यांनी थेट भाष्य केलं. रोहित पवारांनी ही माहिती सविस्तरपणे 2 तासांच्या पत्रकार परिषदेत दिली. त्यांच्या थेट नावे सांगण्यामुळे देशाच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. अजित पवार यांच्या बारामती विमानतळाजवळ झालेल्या अपघातात मृत्यू झाला आहे आणि या प्रकरणावरील सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. रोहित पवारांनी स्पष्ट सांगितले की हा अपघात होता की घात असा प्रश्न अनेकांकडे आहे, पण आजच्या सादरीकरणातून समजेल की त्यांनी प्रत्येक गोष्ट स्पष्ट केली आहे. त्यांनी सांगितले की प्रत्येक घटना कशी घडली, कुणाचं विमान होतं, याची सर्व माहिती त्यांनी मांडली. कुणावर आरोप नाही, फक्त वस्तुस्थिती स्पष्ट केली आहे. मात्र SR विमान कंपनी, रो कंपनी आणि कपूर नावाच्या पायलट यांच्यावर त्यांची शंका आहे.
या प्रकरणात रो नावाच्या कंपनीने व्हीएसआरचे विमान हायर केले होते, सरकारी नियमांनुसार घेतले होते. पवार नावाचा व्यक्ती रो कंपनीचा हँडलर आहे आणि त्याने व्हिजिबिलिटी क्लिअर असल्याचं सांगितलं. ही कंपनी अनेक राज्यांमध्ये काम करते आणि राजकीय नेत्यांशी संबंध असल्याचा रोहित पवारांनी थेट आरोप केला. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे आणि नेमका तो पक्ष कोणता, राजकीय नेता कोण हे लवकरच समोर येईल. पुढे बोलताना रोहित पवार म्हणाले की डीजीएसवर त्यांना विश्वास आहे, सरकारवर किंवा कुणावरही थेट आरोप नाही. मात्र अशी शंका आहे की या सर्व गोष्टी घडल्या असतील. त्यांनी मागणी केली की या प्रकरणाचा निपटारा आंतरराष्ट्रीय कंपनीकडे जाऊन चौकशी केली पाहिजे. मित्रांनो, आपण रोहित पवारांच्या मागणीशी सहमत आहात का? आपले विचार खाली नक्की मांडावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.